जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आता जे तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघितलं आहे की pixellab madhe Marathi font add कसे करायचे हे तुम्हाला माहीत नाही. हे जे तुम्ही सर्च करून जे आपल्या व्हिडिओवरती आलेलं आहे, कारण आपल्या मराठी भाषेत कोणीही व्हिडिओ बनवलेला नाही की pixellab madhe font add कसे करायचे किंवा आपण ॲड करताना जो प्रॉब्लेम येतो तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा कोणी सांगितलेलं नाही. हा जो तुमचा भाऊ जे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये आज सांगणार आहे. जर तुम्ही चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, आपण जे आजच्या pixellab madhe font add कसे करायचे जे तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सांगतो, ते मित्रांनो जरा स्किप न करता बघायचं, म्हणजे फॉन्ट जे पूर्णपणे ॲड होतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओची आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा जर मित्रांनो तुम्हाला pixellab app जे तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा प्ले स्टोअरवरून, तुमच्याकडे डाउनलोड नसेल तर माझ्याकडे मित्रांनो सिम्पली ते वर तुम्ही बघू शकताय, तर माझ्याकडे pixellab हे ॲप जे माझ्याकडे डाउनलोड केलेलं आहे. सिम्पली ते मी ॲप जे तो ओपन करून घेतो. ओपन केलं सिम्पली कॅन्सल करतो. जे हे जे तुमचं pixellab जे फ्रंट पेज जे तुम्ही इथं ओपन झालेलं तुम्ही बघू शकताय. इथून जे खाली इथं यायचं तुम्ही इथं ए लिहिलं आहे मित्रांनो, सिम्पली एवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सिम्पली इथे एवरती क्लिक करून घेतो मी. क्लिक केल्यानंतर सिम्पली इकडे जर तुम्ही स्क्रोल डाऊन करून घ्यायचं, या बाजूला स्क्रोल डाऊन केल्यानंतर मित्रांनो थोडंसं पुढं असं आल्यानंतर तुम्हाला इथं फॉन्ट लिहिल्यानंतर ऑप्शन आहे. सिम्पली त्या फॉन्टवरती जे तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. इथून जे तुम्ही फॉन्ट वगैरे सर्व काही चेंज करू शकता. सिम्पली त्या फॉन्टवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता जे आता इथं जे तुम्ही वर जे फॉन्ट तुम्ही बघू शकता, हे फॉन्ट जे मित्रांनो pixellab app custom जे हे फॉन्ट आहे, हे जर तुम्हाला फॉन्ट नको असेल किंवा तुम्ही मराठी फॉन्ट जर ॲड करणार असाल तुम्ही इथून जे माय फॉन्ट्सवरती मित्रांनो क्लिक करून इथून जे तुम्ही ॲड करून घ्यायचं, ते तुम्हाला मी आता सांगणारच आहे. ही कंपनीहून कस्टमरला मित्रांनो तो वर तुम्ही बघू शकता, वर जिथं आपल्याला इथं इथं वर चेंज होतं तुम्ही बघ बघू शकता. इथं इथं बघू शकता मित्रांनो आपले फॉन्ट जे इथं चेंज होत आहे. तर माय फॉन्ट्सवरती मित्रांनो तो तुम्ही क्लिक करून घ्यायचे. आता आपलं आपलं कस्टम फॉन्ट जे जे आपण मराठी फॉन्ट ॲड करणार आहे किंवा तुमच्याकडे डाउनलोड केलेले फॉन्ट असतील तर तुम्ही इथून जे माय फॉन्ट्सवरती क्लिक करून घ्यायचं. सिम्पली तुम्ही इथे क्लिक करून घेतो. इथे क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता इथे मी किती फॉन्ट जे इथं मराठीमध्ये ॲड करून घेतलेले आहेत. तुम्ही पण मित्रांनो अशा प्रकारचे फॉन्ट तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो मी सर्व काही जे इथं फॉन्ट जे इथं ॲड करून ठेवलेलं आहे. इथे तुमच्यापुढे एक मित्रांनो एक एक्झाम्पलसाठी एक तुम्हाला फॉन्ट जे मी ॲड करून दाखवणार आहे. इथून जे तुम्हाला टी दिली सिम्पली या टीवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे सिम्पली तुमचं जे फाईल मॅनेजर इथं ओपन होणार आहे. सिम्पली इथं आल्यानंतर तुम्हाला इथं सिम्पली तीन डॉटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथून जे तुम्हाला तुमचं जे इथं रिसेंटवरती असेल रिसेंटवरून जे काढून मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं आय तेवीस झिरो पाच म्हणजेच माझा I Q mobile आहे, त्या I Q मोबाईलचं तेवीस झिरो पाच हे दाखवत आहे. तुमचं जर विवो रेडमी मोबाईल असेल तुमचं इथं मोबाईलचं जे नाव जे तुम्हाला बघायला मिळेल, सिम्पली यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर सिम्पली तुम्ही फॉन्ट डाउनलोड करून घेतला, सिम्पली त्या डाउनलोडवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. डाउनलोड म्हणजे जे तुम्ही फॉन्ट किंवा जे काही तुमच्या नावांचे फॉन्ट तुम्ही डाउनलोड करून घेतले ते जे तुम्हाला फाईल शोधून घेऊन जे त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आता मी जे ते हे डाउनलोड केलं सिम्पली जिथे मी फॉन्ट ॲड करणार सिम्पली त्या फॉन्टवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. सिम्पली मी इथं क्लिक करून घेतो.
इथं क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आता आपला फॉन्ट जे मित्रांनो ॲड झालेला आहे. तुम्हाला मित्रांनो तर खाली जे तुम्हाला दाखवतो मी ॲड झालेला, इथं वर बघू शकता मित्रांनो हा जो आपण स्वप्नील क्रिएशन जे मित्रांनो आपण जे डाउनलोड केलं सिम्पली सिम्पली इथं जे आपल्याला फॉन्ट जो आपला इथं ॲड झालेला आहे. तर वर तुम्ही बघू शकता आता मी ह्याच्यावरती क्लिक केलं तर मित्रांनो तिथं वरचं जे फॉन्ट आपलं चेंज होणार आहे. तर बघू शकता मित्रांनो बघू शकता मित्रांनो वरचं जे आपलं चेंज होत आहे. मित्रांनो अशा प्रकारचे आपण फॉन्ट वगैरे सर्व काही ॲड करून आपले मराठी फॉन्ट तुम्ही लावू शकता. तुम्हाला मराठी फॉन्ट जर पाहिजे असेल मला खाली कमेंट सांगा, आपला पुढचा व्हिडिओ आपण त्या मराठी फॉन्टवरती मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जे मी करून दे देतो. तर मित्रांनो अशा प्रकारचे आपण मराठी फॉन्ट जे मित्रांनो अशा प्रकारे pixellab ॲड करू शकतो. जर तुम्ही तुमचे जे pixellab font add झाले की नाही ते मला खाली कमेंट सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला तुम्हाला खाली ते पण मित्रांनो कमेंट सांगा. तर मित्रांनो व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, कारण मराठी भाषेत आपल्याला कोणीही व्हिडिओ बनवला की जे पण ते तुमच्या भावाने जे व्हिडिओ बनवून जे यूट्यूबवरती टाकलेला आहे म्हणजे मित्रांनो तुम्ही आलेला आहे की पूर्णपणे फॉन्ट ॲड कसे करायचे तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा तुम्हाला खाली कमेंट सांगा, जाताना आपल्या व्हिडिओला शेअर करा, जर तुम्ही चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.